छमछम, नवी मुंबई, पनवेल या पट्ट्यातल्या डान्स बारला उद्देशून वापरला जाणारा कोडवर्ड. हळूहळू हा कोडवर्ड सगळीकडे पसरला आणि हाताचं एक बोट नाकाला लावून छमछमला जायचं का हा प्रश्न विचारला जाऊ लागला. पिढ्या बदलल्या, विचारणाऱ्यांची वय बदलली, पण प्रश्न कायम राहिला. मग डान्स बार कागदोपत्री का होईना पण बंद झाले आणि या पिक्चरमध्ये एका जुन्या अड्ड्याची एंट्री झाली. ते पिक्चरमध्ये व्हिलन लोकांचा भारीतला अड्डा उद्ध्वस्त झाला की ते जिथून सुरुवात झाली त्या अड्ड्यावर येतात ना, सेम तसा सीन. बारमधली छमछम थांबली आणि कला केंद्रातली छमछम पुन्हा सुरू झाली. अगदी रीतसर परवानगी, रीतसर नियोजन आणि रीतसर कार्यक्रम असा या कला केंद्रांचा ताल. पण मागच्या काही दिवसात कलाकेंद्र बातम्यांमध्ये आहेत ते वेगवेगळ्या कारणांमुळे. जुलैमध्ये चौफुल्याच्या कलाकेंद्रात आमदारांच्या बंधूंनी गोळीबार केल्याची घटना घडली, तर नुकतीच कला केंद्रातल्या नर्तकीचा हट्ट आणि ब्लॅकमेलिंग यामधून एका उपसरपंचानं स्वतःला संपवलं. या दोन्ही घटनांनंतर चर्चेत आली ती कलाकेंद्र आणि कलाकेंद्रांची काळी बाजू. पण ही कलाकेंद्र असतात काय, त्यांची सिस्टीम चालते कशी, परवानगीपासून तिथल्या ओल्या सुक्या बैठकीपर्यंत आणि अगदी काळ्या बाजूपर्यंत सगळी माहिती जाणून घेऊयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय बोलभिडू. सुरुवात अगदी बेसिक प्रश्नापासून करूयात. कलाकेंद्र असतात काय? नाचण्याची कला सादर होणारे ठिकाणं असं सिंपल उत्तर देता येऊ शकतं. पण कलाकेंद्र फक्त इथं नाच सादर होतो, शौकीन लोक तो बघायला येतात, तिकीट काढून येतात आणि त्या बदल्यात नर्तकींना पैसे मिळतात, एवढ्यापुरतीच मर्यादित नसतात. इथं डान्स होत असला, तो बघायला लोकांची गर्दी जमत असली तरी हे सगळं चालतं एका सिस्टीमनुसार. हीच सिस्टीम महत्त्वाची ठरते कला केंद्राच्या अर्थकारणात, कलाकेंद्र फेमस होण्यात आणि कला केंद्राची काळी बाजू समोर येण्यात. त्यामुळं महत्त्वाचं ठरतं ही सिस्टीम समजून घेणं. एखादं कलाकेंद्र सुरू करायला किमान पाच पार्ट्या लागतात. आता पार्ट्या म्हणजे काय, तर ज्यांचा स्वतःचा फड आहे. एका पार्टीत किंवा फडात नाचणाऱ्या नर्तिका असतात, त्यांची संख्या बदलत राहते, पण किमान पाच ते सात नर्तिका तर हमखास असतात. त्यानंतर गायिका असतात, पेटी ढोलकी वाजवणारे मास्तर असतात, बऱ्याचदा या नर्तिकांचे असिस्टंट म्हणून पुरुषही असतात, पण केंद्रस्थानी असतात त्या नर्तिकाच. मग या सगळ्या पार्टीची व्यवस्था पाहणारे पार्टी मालक किंवा पार्टी मालकिणी असतात. अशा पाच दहा पार्ट्या जो अरेंज करू शकतो, त्यांना राहण्यासाठी, नाचण्यासाठी, जेवणासाठी जागा देऊ शकतो, त्यांच्या किमान सुरक्षेची जबाबदारी घेऊ शकतो, तो किंवा ती होते कला केंद्राची मालक. कला केंद्रात कमीत कमी पाच पार्ट्या असाव्या लागतात आणि जास्तीत जास्तचा आकडा वीस पंचवीस पर्यंत जाऊ शकतो. किती पार्ट्या ठेवायच्या हे कला केंद्राची जागा, मालकाचा आवाका यावर ठरत असतंय. पण अगदी पाच पार्ट्यांचं कलाकेंद्र सुरू करायचं म्हणलं तरी किमान पंधरा वीस खोल्यांची सोय करावी लागते. यात प्रत्येक पार्टीला दोन खोल्या मिळतात. एका खोलीत बऱ्यापैकी महिला राहतात, तिथंच झोपतात, तिथंच जेवतात, ही खोलीच त्यांचं घर. तर दुसऱ्या खोलीत पार्टी मालक आणि अगदी मोजक्या महिला किंवा मुले असतात. पार्टीमध्ये जे पुरुष असतात त्यांच्यासाठी राहण्याची खोली कलाकेंद्राच्या मागच्या बाजूला किंवा एकत्रितपणे सोय केलेल्या ठिकाणी असते.
पार्टी मालकाकडे बैठक घेणं, बैठकीची किंमत ठरवणं, बैठकीतून आलेल्या पैशांचं वाटप करणं अशी वेगवेगळी कामं असतात. तर बाकीच्यांवर जबाबदारी असते परफॉर्मन्सची. कला केंद्राचा मालक प्रत्येक पार्टीचा हिशोब ठेवतो, आपला हिस्सा जमा करत राहतो. अर्थात त्याची जबाबदारी मोठी असते, कारण त्याला सगळं कलाकेंद्र मॅनेज करावं लागतं. आता तुम्ही मगाशी एक शब्द ऐकला असेल, बैठक. कला केंद्रात सगळा खेळ असतो तो बैठकीचा. बैठक म्हणजे सोप्या शब्दात सांगायचं तर डान्स शो. पण या बैठकीत असतात प्रकार. अगदी एक माणूस असेल किंवा चार पाच माणसं असतील तर ते पार्टी मालकांकडे जाऊन बैठक लावण्याची मागणी करतात. म्हणजे या चार पाच माणसांसाठी एका ठरलेल्या खोलीत नर्तकी नृत्य करणार. ही बैठक त्या माणसांपुरतीच मर्यादित असते. मग याचा रेट कसा ठरतो तर याचेही काही अलिखित नियम आहेत किंवा आपण म्हणू सीझननुसार चालणारा रेट आहे. बैठक ठरत असते तासावर. एका तासासाठी, दोन तासांसाठी किंवा अगदी दिवसभर एखादी पार्टी बैठकीत नाचते. जर ए सी रूममध्ये बैठक असेल तर तासाला तीन हजार रुपये, जर साध्या रूममध्ये बैठक असेल तर तासाला दीड हजार रुपये असा साधारण रेट सध्या सुरू आहे. पण यात एक मेक असते. बैठक घेणाऱ्याला बैठकीत किती नर्तिका पाहिजेत यावर रेट ठरतो. कमीत कमी तीन नर्तिका तर हमखास असतात, ज्यात एक नर्तिका मुख्य आकर्षण असेल याची काळजी पार्टी मालकाकडून व्यवस्थित घेतली जाते. जर नर्तिकांची संख्या जास्त असेल तरी मुख्य आकर्षण असणारी नर्तिका मोजकी गाणी सादर करून बैठकीतून हळूच गायब होते. बैठकीत बसलेल्यांना हुरहुर लावून जाणं ही तिची खासियत. पण एखाद्या पार्टीचा सगळा सेटअप बैठकीत हवा असेल तर रेट तासाला चार हजारापासून ते अगदी पंधरा हजारापर्यंत किंवा त्याही पुढे जाऊ शकतो. आता कुठल्याही सेटअपमध्ये नर्तिकांसोबतच पेटी मास्तर, ढोलकी मास्तर, गायिका, तबलावादक असतातच. पण आता काळ बदलतोय तशी सिस्टीमसुद्धा बदलते. आता बैठकीला डिजिटल साऊंड सिस्टीम असते, डी जे सेटअप असतो, कॅरोएके पण असतात, एखाद्या खोलीत लाईट सेटअप असतो, पण अर्थातच त्याचे पैसे वेगळे असतात. रेट कळाला, सिस्टीम कळाली, पण वेळेचं काय? तर बैठक लावायची फिक्स वेळ नसते. संध्याकाळी कला केंद्रात माहोल बनत असला तरी दिवसा, रात्री, पहाटे कधीही बैठक सुरू होऊ शकते आणि ती कशी रंगते यावर तिचं टायमिंग ठरत जातं. पण कला केंद्रात जाणाऱ्या सगळ्यांनाच बैठक लावायला जमतं असं नाही आणि सगळ्याच पार्ट्यांना बैठक मिळते असंही नाही. मग त्यांची सोय कशी होते? तर कुठल्याही कला केंद्रात एक स्टेज असतं. आपण पिक्चरमधल्या लावणीत बघतो ना, अगदी तसंच स्टेज. या स्टेजच्या समोर खुर्च्या टाकलेल्या असतात, पंधरा वीस खुर्च्या, कारण जागाच तेवढी असते. मग ज्या पार्ट्यांना बैठक मिळत नाही त्या पार्ट्यांमधल्या नर्तिका या स्टेजवर आपली अदा सादर करतात. त्यांचा नाचण्याचा कार्यक्रम होतो, त्याचं टायमिंग ठरलेलं असतं साधारण सात ते नऊ, त्याचं तिकीटही ठरलेलं असतं साधारण पन्नास ते शंभर रुपये. आता इथं सगळी सिस्टीम समजते का? तर नाही, अजून मोठा विषय बाकी आहे. पण त्याआधी बघूयात महाराष्ट्रात ही कलाकेंद्र आहेत कुठे, कुठल्या भागात फेमस आहेत. तर महाराष्ट्रात डान्स बार बंद झाल्यानंतर कलाकेंद्र उभी राहणं मोठ्या प्रमाणात वाढलं. डान्स बारमध्ये नाचणाऱ्या महिला आधी ऑर्केस्ट्राकडे वळल्या, पण एका वेळी एवढ्या महिलांना ऑर्केस्ट्रामध्ये सामावून घेणं सोपं नव्हतं. त्यामुळं या ऑर्केस्ट्रा मालकांनी कलाकेंद्र सुरू केली आणि कलाकेंद्रांच्या संख्येत वाढ झाली. आता ही कलाकेंद्र आहेत कुठं कुठं, तर नोंदणीकृत आकड्यानुसार महाराष्ट्रात जवळपास ब्याऐंशी कलाकेंद्र आहेत, ज्यात सगळ्यात जास्त आकडा हा पश्चिम महाराष्ट्रामध्ये आहे. अभ्यासक आणि लेखक समीर गायकवाड यांनी दिलेल्या माहितीनुसार सातारा जिल्ह्यातल्या वाई तालुक्यातल्या वेळे गावातलं पिंजरा कलाकेंद्र, पुणे जिल्ह्यातलं चौफुल्याजवळचं न्यू अंबिका कलाकेंद्र, सणसवाडीजवळचं जय अंबिका, जेजुरीजवळचं जय पुष्पराज, कोल्हापुरातलं रेणुका, उजळाईवाडीजवळचं लक्ष्मी, अहिल्यानगर जिल्ह्यात जामखेडजवळचं जय अंबिका, घुंगरू, जगदंबा, सोलापूर जिल्ह्यात मोडनिंबजवळ सागर, भाग्यलक्ष्मी आणि नटरंग, बार्शीजवळचं महालक्ष्मी, सोलापूर शहरालगतचं घुंगरू कलाकेंद्र हे पश्चिम महाराष्ट्रातली मोठी कलाकेंद्र. यातली काही अजूनही सुरू आहेत तर काही वेगवेगळ्या कारणांनी बंद झाली. पण सगळ्यात जास्त कलाकेंद्र फेमस कुठले असतील तर ती बीडनगर रोडवरच्या जामखेड इथली. त्या खालोखाल नंबर लागतो चौफुल्याचा. आता कलाकेंद्र फक्त पश्चिम महाराष्ट्रातच आहेत का, तर असं नाही, मराठवाड्यात सुद्धा याचा मोठा आकडा आहे. त्यातही धाराशिवचे हायवे यासाठी प्रसिद्ध आहेत. विदर्भात कलाकेंद्रांची संख्या कमी असली तरी ती नाहीच असं म्हणता येत नाही. कलाकेंद्रांचा आकडा अगदी नाहीच जमा आहे तो फक्त कोकणात. आता येऊ आपल्या मूळ मुद्द्यावर, कलाकेंद्रांची काळी बाजू. या कलाकेंद्रांवर कायम टीका का होते? साधारण मागच्या महिन्यात एक बातमी सोशल मीडियावर चांगली चर्चेत होती. कलाकेंद्राला होणारा विरोध, आमच्या गावात कलाकेंद्र नको, ही घाण आमच्याकडं नको, अशी भूमिका ग्रामस्थांनी घेतली. कलाकेंद्रांवर मोठ्या प्रमाणात टीका झाली. पण कायम या टीका होतात कशामुळे, तर सांगणारे सांगतात कलाकेंद्रात एक पोरगा गेला की त्याच्या जोडीला चार जण जातात. त्यात जाणाऱ्या माणसाचा स्वतःवर ताबा नसला तर तो नुसता जाऊन परत येत नसतोय, तो लागतोय नादाला. आणि माणूस नादाला लागला की काय होतं याचं उदाहरण गेवराईतल्या उपसरपंचांमुळं पाहायला मिळालं आहेच. पण फक्त नाद लागतोय एवढाच विषय नसतोय, तर विषय पैशांचा सुद्धा असतोय. बैठक लावायची आहे असं पार्टी मालकाला सांगितलं की पैशांच्या व्यवहारामधून जवळीक वाढायला सुरुवात होते. ही जवळीक क्वचित खरी असते आणि बऱ्याचदा खोटी. काही नर्तिका एकदा समोरचा भुलला, जाळ्यात अडकला की आपल्या मागण्या पूर्ण करून घेतात. कोणी सोनं मागतं, कोणी गाडी, कोणी पैसा, तर कोणी समोरचा माणूस सरकारी पदावर असेल तर आपली आपल्या ओळखीतल्यांची कामं त्यांच्याकडून करून घेतानाही कचरत नाही. आता यात सगळ्याच महिला अशा असतात असं नाही, पण बऱ्याचदा अशी प्रकरणं समोर येतातच. आता मागच्या काही दिवसात, महिन्यात किंवा अगदी वर्षात सुद्धा तुम्ही एकसारख्या बातम्या ऐकल्या किंवा वाचल्या असतील. कला केंद्राच्या आडून चालणारा वेश्या व्यवसाय हा एखाद दुसऱ्या कला केंद्रात होतो अशातला विषय नाही, तर याचं पद्धतशीर रॅकेट असतंय. त्यातही जिथं Oli Suki Baithak किंवा ओली सुकी पार्टी असते तिथं हा खेळ हमखास असतोय. Oli Suki Baithak ही कला केंद्राची काळी बाजू. सुकी बैठक म्हणजे प्रायव्हेट शो, ज्यात समोर नर्तिकांचा डान्स सुरू असताना दारू पिण्याची, जेवणाची फरमाईश करण्याची मुभा असते. पण नियम हा असतो की नर्तिकेच्या अंगाला तिच्या परवानगीशिवाय किंवा इच्छेशिवाय स्पर्श करू शकत नाही. ओली बैठक म्हणजे पण प्रायव्हेट शोच असतो, पण यामध्ये नर्तिकेला स्पर्श करण्याची, बैठक संपल्यावर तिच्यासोबत शारीरिक संबंध ठेवण्याची मुभा असते, ज्यासाठी त्या नर्तिकेची परवानगी असते. ही गोष्ट बैठक लागण्याआधीच ठरलेली असते. या ओल्या सुक्या पार्टीचे भाव जास्त असतात आणि ओली पार्टी बेकायदेशीर असते हे वेगळं सांगायला नको. आता कला केंद्रातल्या महिलांवर अशी परिस्थिती का येते? तर आर्थिक परिस्थिती खराब असते. एखाद्या कला केंद्रात दहा पंधरा पार्ट्या असतील तर यातल्या एखाद दुसऱ्या पार्टीला बैठका मिळत नाहीत. स्टेजवर नाचून सुद्धा पोट भरण्याइतपत पैसा मिळत नाही. त्यामुळं त्यांच्यावर नामुष्कीनं ओल्या पार्टीचा मार्ग स्वीकारण्याची वेळ येते. पण यात फसवून, आमिष दाखवून किंवा जबरदस्तीनं ओली पार्टी करायला लावणाऱ्यांचं प्रमाणसुद्धा दुर्लक्ष करून चालत नाही. ओल्या पार्ट्यांसोबतच कला केंद्राच्या आवारात किंवा कला केंद्राच्या नादानं होणारं मद्यपान, बैठक घेण्याच्या वादातून घडणारे गुन्हे या सगळ्यामुळं कला केंद्रांवर टीका होत राहते. त्यातही कमी वयाच्या मुलींना त्यांच्या मनाविरुद्ध कला केंद्रात आणणं, नाचायला लावणं हा दुर्दैवी आणि बेकायदेशीर प्रकारसुद्धा सर्रास घडत असतो. हीच या कला केंद्राची काळी बाजू, दुर्लक्ष न करता येणारी. आता या सगळ्यात एक सिंपल प्रश्न पडतो, एवढे राडे होतात, एवढा विरोध होतो, मग ही कला केंद्र कायदेशीर असतात की बेकायदेशीर? तर उत्तर आहे कायदेशीर. त्यांना रीतसर परवानगी मिळते. आता ती कुठून मिळते? तर ग्रामपंचायतीचा ठराव आणि जिल्हाधिकारी कार्यालयातून आलेल्या मंजुरीतून. याची सुद्धा एक प्रोसेस असते. तमाशाची पंढरी असणारं नारायणगाव सोडलं तर महाराष्ट्रात बाकी ठिकाणी कला केंद्र ही गावाच्या ग्रामपंचायतीच्या हद्दीबाहेर असतात. गावाजवळच्या हायवेवर, हमरस्त्यांवर, थोडक्यात गावापासून दोन ते तीन किलोमीटर लांब. आता परवानगीसाठी जिथं कला केंद्र उभारलं जाणार आहे ती जागा एन ए आहे की नाही असे काही बेसिक निकष पाळावे लागतात. त्यानंतर ग्रामपंचायतीकडे परवानगी मागावी लागते. ग्रामपंचायतीनं परवानगीचा ठराव पारित केला की तो मंजुरीसाठी जिल्हाधिकाऱ्यांकडे जातो. मग या कला केंद्राच्या जवळ कुठं शाळा आहे का, जवळ मंदिर आहे का, या गोष्टी जिल्हाधिकाऱ्यांकडून तपासल्या जातात. सगळं क्लिअर असेल तर परवानगी मिळते. बिअर बार किंवा वाईन शॉपीसाठी जशी भली मोठी प्रोसेस असते तसा विषय इथं नसतो. इथं सांस्कृतिक कला केंद्राला परवानगी मिळून जाते. पण समजा कला केंद्राच्या जागेवर गोळीबार, मारहाण, मर्डर असला काय राडा झाला तर परवाना होतोय कॅन्सल. पण हा परवान्याची लई झंझट नसते एवढं मात्र खरं. आता काळी बाजू म्हणून फक्त गैरप्रकारच चर्चेत येत असले तरी इथल्या महिलांची बाजूही फार सकारात्मक नसते. एकदा वय उलटून गेलं की त्यांचे खायचे वांदे होतात, त्यांना बैठकीसाठी मागणी नसते. मग त्या कधी नाईलाजाने तर कधी ठरवून आपल्या ओळखीतल्या, आपल्या कुटुंबातल्या तरुण मुलींना कला केंद्रात आणतात. कधी त्यांना पैशाचं आमिष दाखवलं जातं, कधी कामाचं तर कधी लग्नाचं.
पण इथं येणारा महिलांचा ओघ थांबत नाही. अर्थात काही जणी बंड करतात, आपल्या मुलांच्या भविष्यासाठी धडपड करतात, पण दरवेळी त्यासाठी परिस्थिती अनुकूल असतेच असं नाही. साहजिकच कलाकेंद्राचं चक्र फिरत राहतं. बैठकीची संख्या घटली की इथल्या महिला यात्रेत, वरातीत, मिरवणुकीत नाचताना दिसतात. तोही पर्याय नसला तर ओल्या पार्ट्या आहेतच. आणि मनात कपट असेल तर जी अवस्था गेवराईच्या उपसरपंचांची झाली तशी कित्येकांची होते. मग पुन्हा कलाकेंद्रांची चर्चा होते, बंद करण्याची मागणी होते, पण प्रत्यक्षात तसं काही घडत नाही. काही दिवसांचा गॅप पडतो, पण मग बैठका सुरू होतात. ओली सुकी पार्टी सुरू होते. लाईट इफेक्ट असलेल्या खोलीत बैठक बसते. गायिका हातात माईक घेते, साऊंड सिस्टीमवर म्युझिक लागतं आणि काहीशा मोठ्या आवाजात गाणं लागतं. आज की रात मजा हुस्न का आखो से लीजिए. कधी काळी या कला केंद्रांमध्ये लावणीचा आवाज घुमायचा, ढोलकीचे तोडे ऐकायला यायचे, घुंगरांची छमछम कानावर पडायची. आता ती जागा साऊंड सिस्टीमनी घेतली. अदाकारीच्या जागी नुसतेच हावभाव आहेत, अंगप्रदर्शन आहे आणि समोर बैठकीला बसलेल्या प्रेक्षकांमध्ये नाच पाहणं नावापुरतं आहे, त्यांचा इंटरेस्ट आहे नाचणारीमध्ये. हीच कला केंद्रांची काळी बाजू, बदललेली पण लक्षात राहणारी.